गुरुजी, तुम्ही डीएड झालाय, बीएड झालाय, तुम्ही नेटसेट पास आहात, तुम्ही गोल्ड मेडल मिळवलंय. फक्त अडचण अशी आहे की अहो शिक्षक भरती सुरू नाहीये. आणि वाईट या गोष्टीचं वाटतं की तुमच्यासाठी बोलणारही कुणी नाहीये. गावात कोणी सर म्हणालं तरी नोकरीची वाट बघणाऱ्या शिक्षकाला चेष्टा केल्यासारखं वाटावं अशी परिस्थिती आहे. विना अनुदानित शिक्षकांचे हाल बघून विद्यार्थ्यांना वाटतं की शिकून काही खरं नाही, शिक्षक होऊन तर नाहीच नाही. हे चित्र बदलायला हवं. कुणाला मंत्रीपद मिळणार यापेक्षा शाळेला शिक्षक कधी मिळणार हा प्रश्न जास्त महत्वाचा आहे. आपल्या भागात कोणता पक्ष येणार आहे यापेक्षा आपल्या कॉलेजमध्ये कोणते प्राध्यापक येणार आहेत हे जास्त महत्वाचं आहे. कारण शिक्षक पिढी घडवत असतात. मुलांचं भविष्य पालकांच्या हातात असतं, पण कुठल्याही देशाचं भविष्य शिक्षकांच्या हातात असतं. शाळेत विद्यार्थ्यांना शिक्षक कमी असतील तर माजी विद्यार्थी म्हणून आम्ही कमी पडलो, आमचा अभ्यास कमी पडलाय. शिक्षकांची अवस्था बघून असं वाटतं की आम्ही विद्यार्थी म्हणून शिकलोय कमी आणि चुकलोय जास्त. आम्ही निर्णय घेणारे नाही, म्हणून तुमच्या शिक्षक भरतीच्या प्रश्नात आम्ही काही करू शकत नाही. या खेळात अनेक शिक्षकांच्या वेदना ऐकून एक गोष्ट मात्र मी करू शकतो. एक माजी विद्यार्थी म्हणून नोकरीच्या प्रतीक्षेत असलेल्या तमाम शिक्षकांची माफी मागतो. निदान एवढं तरी मी करूच शकतो. शिक्षकांच्या समस्येवर लवकरात लवकर उपाय व्हावा अशी विनंती करतो. वेळ झाली आहे निरोप घेण्याची.